फिर्यादीवर ज्यांना खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यावरती कुठली कारवाई कुठल्याही न्यायालयाने केल्याची आजपर्यंत आपल्यापर्यंत माहिती नाही. परंतु अशा लोकांसाठी आता एक महत्वाचा निर्णय न्यायालयाने दिलेला आहे आणि या निर्णयाची चर्चा आज रोजी संपूर्ण राज्यभरामध्ये आणि जगभरामध्ये सुरू आहे, म्हणजे देशभरामध्ये सुरू आहे. कारण की खूप महत्वाचा निर्णय खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यासाठी आणि ज्याच्यावरती खोटे गुन्हे दाखल होत आहेत अशा लोकांसाठी आणि सगळ्याच लोकांच्या माहितीसाठी हा खूप सुंदर निर्णय न्यायालयाने दिलेला आहे, जे की याच्यामुळे काय होणार आहे, खोट्या गुन्ह्यांवरती आळा बसणार आहे. असाच एक निर्णय लखनौ न्यायालयाने दिलेला आहे. खोटी ॲट्रॉसिटी आणि खोटा बलात्कार या गुन्हा दाखल केल्यामुळे, खोटा गुन्हा दाखल केल्यामुळे त्या महिलेला 7.5 वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. म्हणजे फिर्यादीने जिना बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता आणि खोट्या अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला होता, तिलाच न्यायालयाने 7.5 वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. हा एवढा महत्वाचा निर्णय.